राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे ऐंशी कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार सातशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज उन्हाळी कांद्याला पुणे गुलटेकडी ते बाजारभाव निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर गोल्टा एक हजार सातशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर गोल्टीचे बाजारभाव एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव हे अगदी स्थिर पाहण्यास मिळत आहेत. उद्या जर कांद्याची आवक ही ऑल ओव्हर कमी झाली तर कांद्याच्या भावामध्ये काही बदल होतात का ते आपण उद्या पाहूयात. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.